पिकनिकचं एक म्हणजे हे की ही पिकनिक अगदी आत्ता आत्ता म्हणजे 4 दिवसापूर्वी आपली ठरली. महिना आधी आपण एकदा हळदी कुंकू केला होता, तेव्हा ठरलं होतं की आपण जायचं म्हणून. त्याच्यानंतर ह्या महिन्यातच सातपुते मॅडम आल्या पोस्टात आणि मग आपलं ठरलं हे सगळं. पण अतिशय म्हणजे उत्साही, मला असं मी सकाळपर्यंत माझ्या मुलीला म्हटलं की ह्या पिकनिकला काही मजा येणार नाही आपल्याला, कारण बोरिंग आहोत आम्ही सगळ्या जणीच असं. पण खरंच इथे आल्यावर म्हणजे भयानक अनुभव, अगदी खूप चांगला, की मला वाटलं नव्हतं ह्या ज्या पोस्टात अशा तोंड लटकून वगैरे बसलेल्या ह्या सगळ्या अशा इतक्या मजा करतील असं मला खरंच कधी वाटलं नाही. पण आज आम्ही अगदी लहान झालो, म्हणजे आपण शाळा कॉलेजमध्ये असतानाचे जे दिवस ते आठवले आणि खूप मजा आली. स्विमिंग पूलमध्ये जास्त मजा आली. कळलं नाही की आपण 40 ओलांडलेल्या आहोत की 20-22च्याच आहोत, असं एकदम छान वाटलं. बालपण जगलो आज, खूप छान वाटलं. आणि मी स्वतः कोकणातली आहे, झाडाबीचं मला माहिती आहे, पण इथे येऊन एक वेगळं म्हणजे इथे जसं ते कर्नाटकी फणस आपण बघितले. आणि तुम्ही सगळ्यांनी बघा, मे महिन्यात हे लोक सगळे फणस आणतात तिकडे कल्याणला, तुम्ही घ्या एकदा, तुम्ही त्याची चव बघितलेत ना, गरे म्हणजे त्याच्या आतले मी सांगेन की जे आपण 40 रुपये पाव वगैरे जे 4 किंवा 5 घेतो ते इतके असतात की तो आपलं मोठं मोठं भांडं भरून शेजाऱ्या बाजारांना देऊन आपण मनसोक्त खातो, इतकं फणस असतो तो. जर तुम्ही कधी घेतला नसाल तर घ्या, यावर्षी नक्की घ्या त्यांच्याकडनं. आणि आंबे, चिक्कू सगळंच असतं. सातपुते मॅडम टाकतात त्यांच्या व्हॉट्सअपवर किंवा स्टेटसला असतो, तेव्हा तुम्ही या. अगदी कोणाला नसेल तुम्हाला एकदा मला सांगा, मी त्यांच्याकडनं घेऊन तुम्हाला आणून देईन. <laughs> कारण छान असतं जे आपण खातो, जे सगळं नॅचरल म्हणतात ना ते इथे, नाहीतर आपण सगळं ते रसायन मारलेलंच खातो. तर हे खूप छान आहे. Satpute Fulora Farmला तुम्ही सगळ्यांनी सांगा. आणि या जेवण तर अप्रतिम होतं, नॉनव्हेज पण छान होतं, ज्यांनी नाही खाल्लं त्यांनी बघा बाबा काय ते, <laughs> पण छान होतं. ते आम्ही खाल्लं नाही. वांग्याचं ते भरलेलं वांग छान होतं, मी ते खाल्लं. हा मस्त होतं, नाही खाल्लं मी खाल्लं, छान होतं, छान होतं, सगळाच अनुभव छान. आम्हाला हे ड्रायव्हर काका भेटले ते पण खूप छान. म्हणजे आम्ही म्हटलं आतमध्ये एक देवळात जायचंय, काही न बोलता आम्हाला घेऊन गेले आणि आता मला जाताना पण घेऊन जाणार आहेत ते <laughs> एका मंदिरात.